त्यांनी आज अजितदादांवरच काल टीका जोरदार केली की भाजपाबरोबर अजितदादा आले ही मोठी चूक आहे, स्थानिक लेवलला भाजपालाही अडचण आहे, अशा स्वरूपाचं वक्तव्य तुमच्या जिल्ह्यातनं दिसतं.
नाही, मला कळत मला कळत नाही की भाजपचे लोक तिथं भाजप सोडून जात असताना गेवराईच्या विद्यमान भाजपच्या आमदारांनी माझ्यावर टीका करावी, भारतीय जनता पार्टीच्या त्या ठिकाणी एका माजलगावच्या नेतृत्वाने माझ्यावर टीका, दादांवर टीका करावी आणि पक्ष सोडून तिसरीकडे जावं, हे मला असं वाटतं की एक नेरेटिव्ह सेट करायचं आहे त्यांना की आम्हाला दोष द्यायचा. खरं तर दोष त्यांनी त्यांच्या त्यांच्या पक्षाला दिला पाहिजे, आम्हाला दोष देऊन काय? कारण आमचं त्यांचं तर आजपर्यंत सरकारमध्ये यायच्या आजपर्यंत अगोदर तर आमचं त्यांचं वैरच होतं, त्यामुळे आम्हाला दोष देऊन काही उपयोगच नाही. तुम्हाला आज भाजपच्या लोकांवर दोषही देता येत नाही, त्यांना दोषी ठरवता येत नाही आणि आम्ही मात्र तुमच्या दोषी आहेत काही दिवसातच. हे अतिशय चुकीचं चाललेलं. त्यांना खरी अडचण जी आहे, मोहनराव फार सरळ बोलणारे व्यक्ती आहेत, साफ बोलणारे व्यक्ती आहेत, त्यांना तुम्ही स्पष्टपणानं जर विचारलं तर नक्कीच मनातलं मोकळेपणानं ते सांगतील.
वळसे पाटील साहेब पण परत एकदा Sharad Pawar साहेबांकडे जातील अशी जोरदार चर्चा सुरू झाली.
त्या तुमच्या चर्चेला कसलाही अर्थ नाही. तुमच्या जर काही अर्थ ठेवायचा असेल तर या अर्थहीन चर्चा अगोदर तुम्ही बंद करा.
नाही, सार्वजनिक नाही, याला सोडून सार्वजनिक व्यासपीठावरती एकत्र येणे वेगळी गोष्ट आहे, मात्र थेट पवार साहेबांना घरी जाऊन कुटुंबियांनी भेटणं, आमदारांनी भेटणं,
याच्या अगोदर याच्या अगोदर कुणी कोणी गेलं नाही, कुणी कुणी जाऊन परत येऊन पवार साहेबांच्या विरोधात बोलला नाही सांगा. म्हणूनच म्हणलं की ज्या गोष्टीला अर्थ आहे ते बोला, अर्थ असणाऱ्या गोष्टीचा आम्हाला बोला, आम्हाला त्यातला अर्थातला काय अनर्थ झालेला आहे ते विचारा. पण अर्थहीन गोष्टी विचारून जे काही होणारच नाही अशा गोष्टी विचारून तुम्ही अशा पद्धतीनं एक वातावरण तयार करता. आणि टार्गेट काय, फक्त एनसीपी आधी दादांची, दादांकडले हे चाललंय, दादांकडलं ते चाललंय. पवार साहेबांचे सुद्धा लय जण आमच्या मागे आणि त्यांचे अर्थ, त्याचा अर्थ असेल कळेल जरा, काही करू नका, तुमचं तर संपू द्या.
तुम्हाला वाटतं का पण अशा भेटी टाळायला पाहिजे?
Thank you. जिथं पूर्ण जिल्ह्यात अतिवृष्टी झालेली आहे त्या जिल्ह्यात वेगवेगळे पंचनामे करायची गरज नाही, पण एखाद्या केसमध्ये ज्याची ड्रीप वाहून गेली आहे, ज्याचं ड्रीपचं फार मोठं नुकसान झालंय, मोटर वाहून गेली आहे, विहीर पडली आहे, असं जे नुकसान झालंय त्याचे मात्र पंचनामे नक्कीच करावे लागतात, त्याला योग्य मोबदला देण्यासाठी.
पण एसडीआरएफ आणि एनडीआरएफच्या नॉर्मप्रमाणे अतिवृष्टीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं ज्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि एसडीआरएफ आणि एनडीआरएफच्या नॉर्मप्रमाणे ते नुकसान आपण जेवढं देऊ शकतो त्यात आतापर्यंत चारशे कोटी रुपयाचं वाटप या राज्य सरकारने माहिती व मदत व पुनर्वसन खात्यांनी या ठिकाणी वाटप केलेलं आहे. त्यामुळे आणखीनही त्यांचं वाटप चालू आहे, कारण हा नुकसान जे पाहता पहिल्या टप्प्यामध्ये मराठवाड्यातल्या चार जिल्ह्यात, मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यातल्या काही तालुक्यात आणि पूर्व विदर्भाच्या तिन्ही जिल्ह्यात फार मोठं नुकसान झालं होतं. त्या नुकसानाची भरपाई मदत पुनर्वसन या ठिकाणी त्यांनी चालू केलेली आहे. त्या निवडणुकीच्या अगोदरच सोयाबीन आणि कापूस भावांतर योजना या राज्य सरकारने आणली, पण आज कॅबिनेट सुरू व्हायच्या अगोदरच जवळजवळ पोर्टलवर भरलेल्या खात्याची जी माहिती आहे ती अडुसष्ट लाख सहा हजार नऊशे तेवीस आहे. नमो शेतकरी महासन्मानची माहितीसोबत आधार जुळणी व सत्तर टक्केपर्यंत नावे जुळणी झालेलीची माहिती एक्केचाळीस लाख पन्नास हजार सहाशे शहाण्णव शेतकरी आहे. नमो शेतकरी महासन्मानची माहितीसोबत आधार जुळणी व एकोणसाठ टक्के त्यापेक्षा कमीपर्यंत नावे जुळणी झालेली माहिती ही चार लाख साठ हजार सातशे तीस आहे. या व्यतिरिक्त फक्त आधार संमती पत्रानुसार भरलेली माहिती ही सतरा लाख त्रेपन्न हजार एकशे तीस शेतकऱ्यांची आहे. म्हणजे वरील प्रमाणे पन्नास लाख खातेदार शेतकऱ्यांच्या त्रेसष्ट पॉईंट चौसष्ट लाख खात्यांना अर्थसहाय्यासाठी अपेक्षित असणारी आजची या एकूण शेतकऱ्याची रक्कम दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव पॉईंट त्र्याण्णव कोटी ही आज एक बटनवरती सबंध कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार आणि दोन हेक्टरी दहा हजारापर्यंत या ठिकाणी सरकारने आज वाटप केलेली आहे.
सर, मात्र गेल्या काही दिवसांमध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल.